नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 17 ऑगस्टच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की सारंग हा मरण्याचे नाटक करत असतो. तेव्हा ऐश्वर्या हे बघून खूपच रडत असते आणि बोलत असते, सारंग मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. आणि हे बोलून ती बाहेर येते आणि नाचू लागते. सारंगचा तर रंगच उडाला आणि बोलते की आता सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर. पण तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि ऐश्वर्याशी बोलू लागतो की सारंगने मला सांगितलं होतं की रणदिवेंची प्रॉपर्टी तू तुझ्या स्वतःच्या नावावर केली आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो की आमच्या प्रॉपर्टीमधला एक पैसाही देणार नाही हे तुला ऐश्वर्या. हे बोलून ऋषिकेश आतमध्ये निघून जातो. तेव्हा जानकीही बोलते, आता ऐश्वर्याच्या पापाचा हिशोब सुरू. हे बोलून जानकी ही सारंगला म्हणते की द्या टाळी. तेव्हा सारंग हा उठतो आणि जानकी व ऋषिकेशला टाळी देतो आणि खूपच खुश होतो. तेवढ्यात ऐश्वर्या आतमध्ये येते आणि सारंग लगेच झोपतो. जानकी व ऋषिकेश रडण्याचे नाटक करत असतात. हे सर्व ऐश्वर्या पाहते.
तर मित्रांनो, पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.